सुरुवात तर आज चांगली आहे. आज वेफर्स म्हणजे चिप्स करायचं चालू आहे बघा. हे बघा कसलं भारी मोठं मोठं पडले आता या. एक ती चुकून राहिला वा, मग म्हणलं त्याची साल काढून ती पण टाकावं, तेवढाच कुठे ठेवायचा. आणि हे बघा या साच्यानं पाडले ते चिप्स बरोबर, पण लय कार्य व, म्हणून त्याला काय केलं या जेवढं म्हणजे कडवर आलं या ते तसं ठेवलं या, लागायची पण भीती नाही. आणि ह्याचं काय चिप्स काय पडत असते तर वय गोल गोल पडत नसते, तर मग बारीक आहे म्हणून तसं ठेवलं या. आणि पाटीत बघा टाकलंय आपण वेफर्स बघा बघा. आणि वेफर्स पाणी वेफर्सच्या वर पाहिजे, नाहीतर ही पिवळं पडतं या. ह्याच्यात तुरटी ती टाकली बघा. आणि चिप्स एकदम भारी बघा, एकदम पातळ किती भारी आले ते बघा. आता काय नाही चिगडीवर आदान ठेवलं या आणि मग त्यात टाकायचं, म्हणजे थोडं थोडं शिजवून घ्यायचं आणि मग परत वाळायला घ्यायचं. मग काय वाळलं म्हणजे आणि उन्हात वाळायचं, घरात वाळवलं ना पिवळं पडतं बघा, म्हणून ते आपलं कडक उन्हात पाहिजे. नाहीतर का आपण काय करतो घरातच वाळायला बघतो का तर ऊन असतंय बाहेर, मग घरातच बसून पसरायचं. तसं काय करत जाऊ नका बरं का, बाहेर जाऊनच पसरायचं म्हणजे पिवळं पडत नाही. आणि साली काढून घेतले त्या बघा. आता हे खिसून दाखवते की तुम्हाला कसं खिसायचं कसं नाही. अजून लय काय काय करायचं आहे, सांडगं करायचं आहे तर कुरड्या करायच्या आहेत. आता इथनं सुरुवातच झाली वा. आता सुरुवात म्हणजे बघा उन्हाळा म्हणल्यावर सगळं एक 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 करावं लागतं या. आणि हो का चिरून दाखवते तुम्हाला खिसून. पडतंय ना मग? पडतंय पडतंय बघा. ही जरा बारका बटाटा आहे का बघा, ही म्या खिसलेला आहे आता बघा, ही बारीक पडतंय. मध्यंतरी गेल्यावर परत मोठं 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 पडत असेल. गहू पण भिजू घालायचं इथं आणि गव्हाच्या पण राहिल्या. बाजरी, ही बाजरी नाही बरं का, चुकून माझ्या तोंडात बाजरी गेलं, पण ज्वारी जास्त त्या.
ज्वारी.
ती ज्वारीच्या कसं ती आरावर भाजून भातोडी खाते ती बघा. ही आपण करतो ना कुरुडी म्हणा, तांदळाच्या साल पापड्या म्हणा, ती काय आपण तळून खाऊ शकतोय, पण ज्वारीची तळा येत नाही बघा. ती काय करावं लागतं, आर आपण भाकरी केल्या आर पडतोच, मग त्याच्यावर भाजून खायला येते बघा. सांडगं पण करायचं येतं, सांडग्याचा पण लय जण हे व त्याचा पण लय राडा असतो, म्हणजे लय राडा नसतो म्हणा, परत ते सोडायचं लय अवघड आहे व. ती पहिल्या बायका म्हणायच्या त्याला षटकोनच आला पाहिजे, ती साकोनच आलं पाहिजे तर, आणि बारीकच पाहिजे तर मोठं नको, लय काय काय असतं व. आमच्या इथं एक एक मावशी होती बरं का, ती आता जवळ नाही आमच्या राहायला, तिकडं दुसरीकडे गेले त्या राहायला, का काय तर त्यांचं तिकडं रान ते असल्यामुळे तिकडं गेलेल्या, त्या बोलवायच्या बघा आम्हाला करायला. मग त्यावेळेस ते आम्हाला समजून सांगायच्या कसं करायचं कसं नाही.
आणि ही झाले बघा आपलं. बघा हे झालंय आणि आदान आले का बघून येते. मग जे आई इथंच आहे, बघते आदान आले का, म्हणजे थोडं थोडं आपलं नाही अजून तर कडक झालं, जरा सोमटच आहे, कडक झाल्याशिवाय तर कसं. मग त्यात थोडं थोडं शिजवून घेते. एकदम तर टाकलं आणि ती काढायला आलं की सगळं गाळ होऊन बसल, ती लगेच शिजतं. मग थोडं थोडं मग त्यात ती पातळ आहे त्यामुळं ही करायला येत नाही. त्याला चवीनुसार मीठ ते टाकून शिजवून थोडं थोडं आपलं झाडणी.